संघर्ष केलो शेकडो वर्षाचा सातशे आठशे हजारो वर्षापूर्वीचा आहे आणि म्हणून ही लढाई संकल्प काही दहा वर्षात लढाऊ हो करणार करणार हे बघा पहिला लढा होता तो जाती व्यवस्थेच्या उतरंडीच्या विरुद्ध होता ती जातीच्या आधारावर कमी जास्त मांडणं ह्याच्या बाबतीमध्ये होता आणि त्यामुळं हे समतेच्या आधारावर खुलं केलं गेलं मंदिर समिती नेमली गेली याचा अर्थ त्यांनी भ्रष्टाचार करावा असं अजिबात नाही आहे म्हणून या भ्रष्टाचाराच्या जा विरुद्धसुद्धा लढा आज त्याची चर्चासुद्धा आज होणार आहे ही कायदेशीर लढाई त्याचीसुद्धा कायदेशीर लढाईमध्ये आम्ही समाविष्ट करणार आहे आणि त्या दोन्हीच्या बाबतीमध्ये एका बाजूला ही कमिटी आहे असं राहिलं पाहिजे कारण ती ही समतेच्या आधारावरची कमिटी आहे आणि दुसऱ्या बाजूला ह्या भ्रष्टाचार जर नवीन अरेंजमेंटमध्ये कोण करणार असेल तर तो भ्रष्टाचार आम्ही चालू देणार नाही अशा दोन्ही पातळीवर ही लढाई आज जाहीर केली जाईल पंच्याहत्तर टक्के मुक्त झाले आरती सोडली तर पंचवीस टक्के काय राहिले ती आरती राहिली ना उतरंडीची आरती राहिली ना ती बंद करावी हां ती बंद करायला पाहिजे नागरिक हो तो चालूच आहे ना तो एका बाजूला चालू होता त्याच्यावर परिषदा झाल्या सगळं झालं त्याच्याविषयी संघर्ष सुरू झाला तेवढ्या त्याच्या पलीकडे जाऊन आता हे पुन्हा पहिलं पहिल्यासारखं करावं हे म्हणजे मागं पुन्हा लढा पुढं नाही आम्ही नेत होतो त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न हा सुरू झालेला आहे तेव्हा आम्ही याला कायद्याच्या कक्षेतसुद्धा विरोध करू कायद्याच्या कक्षेतसुद्धा त्यांचा पराभव करू आणि चळवळीच्या माध्यमातूनसुद्धा पराभव करू आणि या दहा वर्ष पूर्ण होत आहेत मंदिर समितीमुक्त होऊन काय दहा वर्षात तुम्ही शिवालोकन कसं करा एक असं आहे की अठ्ठेचाळीस वर्षानंतर अठ्ठेचाळीस वर्षांच्या लढ्यानंतर आपल्याला असं दिसते की हा विजय मिळाला तोपर्यंत अर्धवट निकाल होते सगळं होतं आता अठ्ठेचाळीस वर्षानंतर हा निकाल झाल्या झाल्यानंतर हे सगळं संपायला पाहिजे होतं पण हे संपण्याचं काही नाव घेत नाही त्यामध्ये आमचं त्यावेळेला असं म्हणणं पण होतं की विठ्ठोबाची आरती जी आहे ती आरती ही पुरुषसुक्ताच्या आधारावर करू नये कारण विठ्ठोबा ही दैव दैवत जे आहे ही हे दैवत ही विठू माऊली जी आहे ती माऊली आहे आणि माऊली असल्यामुळं ती वर्णव्यवस्था मानत नाही वर्णा अभियामानं केला पावटणी असं तुकवरा यांनी म्हटलेलं आहे आणि विठोबा रुखमाईची ज्या कथा आहेत त्या कथांच्यामध्ये सुद्धा समता आहे आणि इथं मात्र एका विश्वपुरुषाच्या तोंडातून ब्राह्मण जन्माला आला बाहूंच्यामधून क्षत्रिय जन्माला आला धडामधून वैश्य जन्माला आला आणि पायांच्यामधून शूद्र जन्माला आला हे जर आम्ही तुकवारा सम तुमच्या विठूबारा समोर म्हणायला लागलो विठू समोर म्हणायला लागलो तर त्याचा अर्थ असा होतो की मी आम्ही त्या त्यांची ज्याला हिंदीमध्ये तोहीन करतो म्हणतो अपमान करतो तो विठू माऊलीच्या सगळ्या तत्त्वांना पायदळी तुडवल्यासारखा आहे त्यामुळं त्याची लढाई पुन्हा आम्हाला सुरू करावी लागली आढावा घ्यायचा म्हटलं तर आणि दुसरी दुसरी लढाई जी आहे ती आता नुकत्याच घडलेल्या काही घटनांच्यामुळं आमच्या अंगावर आलेली आहे ती खरं लढाई करायची पाणी आमच्यावर यायला नको होती ते म्हणजे इथे सुब्रमण्यम स्वामी नावाचे एक ग्रस्त आले त्यांनी या ठिकाणी काही लोकांच्या बैठका घेतल्या आणि त्यांनी एक केस दाखल केली की हे जे मंदिर आहे हे हिंदूंचं मंदिर आहे आणि इथं ब्राह्मणांनाच अधिकार आहे अशा तऱ्हेने त्यांनी भूमिका घेतली खरं म्हणजे संपूर्ण इतिहास काढला सगळ्या संतांचे संतांचे अभंग काढले ज्ञान महाराजांच्या गोव्या काढल्या तरी त्यामध्ये असं कुठंही नाही की विठू माऊली ही फक्त ब्राह्मणांची आहे आणि त्या ब्राह्मणांनी त्याची पूजा करायला पाहिजे असं कुठंही त्यामध्ये आलेलं नाही आणि त्यामुळं या ठिकाणी जी मंदिर समिती नेमली गेलेली आहे ही सगळ्या अठरा पगड जाती असतील वेगवेगळे धर्म असतील यामध्ये कुठंही वर्ण आणि जात मानली जात नाही आणि त्याचबरोबर मुस्लिमा मुस्लिम समाजाची इथे दिंडी येते ख्रिश्चन समाजाची दिंडी येते आणि बौद्धांची सुद्धा दिंडी येते आता हे सगळं असताना तुम्ही कसं काय म्हणू शकता आहे आणि शासनाचा निर्णय जो आहे तो संघर्षातून आलेला तो एकदम नाही आलेला आणि अशा वेळेला जर तुम्ही ते उलटं फिरवायला लागलात तर इतिहासाची चाकं तुम्ही उलटी फिरवता असा अर्थ होतो आणि पुन्हा एकदा जातीची उतरंड आहे ती आम्ही तोडण्याचा प्रयत्न बुद्धांच्या काळापासून झाला खरं म्हणजे विठू माऊली ही बुद्धांचीच अवतार आहे असं ज्ञानदे ज्ञानदेवानी म्हटलेलं आहे असं तुकोरायाने म्हटलेलं आहे असं नामदेव महाराजांनी म्हटलेलं आहे तेव्हा त्यांच्या काळापासून हा जाती व्यवस्थेच्या उतरंडीच्या विरुद्धचा लढा आहे त्यानंतर तो लढा हा अशोकाने केलेला आहे सम्राट अशोकानी त्यानंतर ज्या काळामध्ये महात्मा फुलेनी केलेला आहे त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे आणि म्हणूनच घटनेमध्ये ही जी परंपरा आहे घटनेमध्ये जी समता आलेली आहे त्याविषयी बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की हे फ्रेंच राजक्रांतीवरून आलेलं नाही तर हे महा भारतामध्ये या देशामध्ये जी समतेचा कल्पना आहे त्या समतेच्या कल्पनेमधून हे समता जी आहे घटनेमध्ये ती आलेली आहे सगळी माणसं समान आहेत आणि हे बोडून टाकून आता पुन्हा हा जो प्रयत्न चालू आहे त्याच्या सगळ्या पातळीवर आम्हाला विरोध करण्याची पाळी खऱ्या अर्थाने मंदिर मुक्त झाल्यास